बाबासाहेब आंबेडकरनी जी घटने दिली, एक दिवस मतदार हाच राजा आहे, खरोखर राजा आज मतदार दाखवून द्यायला लागल्यात खरं काय आणि खोटं काय, त्यातनं आता जनता ठरवेल ना. आता प्रतिसाद चांगला मिळाला आहे, सगळे अति येणे उत्साहीनं आलेले आहेत या माझ्या भागात तर बघतोय, त्यामुळे काय चांगला आहे प्रतिसाद. असं सगळ्यांनी या मतदान करा, मतदान कुजवू नका. थोडा काय प शासनात प्रॉब्लेम मशीन मिशीन ॲडजस्टमेंट करा. हां, काही तसं अरे चुकीचं होत नाही आहे. थोडं काय तर प्रॉब्लेम आला तर ॲडजस्टमेंट आपण पण करून घेतलं पाहिजे, ह्या मताशी मी आहे. जो जनता ठरवल तो मान्य आहे. आम्ही जनतेच्या विषयासाठी मी उभारलेलो आहे, माझ्या स्वार्थासाठी उभारलेलो नाही आहे. हे माझं मत मी मांडायला आलो, त्यामुळे जनता जो निर्णय दिला तो मला मान्य आहे.
प्रचाराचा धडाका, विकासाचा अजेंडा, विजयाचा प्रत्येकाचाच दावा, पण मतदारांचा कौल कुणाला? सत्तेचं गणित कुणाचं जुळलं, कुणाचं बिघडलं? पडद्यामागचं राजकारण, पण कोण ठरला धुरंधर? अचूक, थेट आणि जलद निकाल फक्त लाईव्ह मराठीवर.